हा तुकडे बंदी कायदा नक्की काय आहे हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये जमिनीच्या तुकड्यांवर बंधने घालणारा कायदा म्हणजे तुकडे बंदी कायदा आहे जमिनीचे तुकडे लहान होऊ नयेत आणि शेतीसाठी योग्य क्षेत्र राहील शेतजमिनीचा योग्य वापर होईल या उद्देशाने हा कायदा करण्यात आला मात्र यामुळे शेतकऱ्यांना आणि लहान जमीन खरेदी करणाऱ्यांना अनेक अडचणी येऊ लागल्या विशेषतः एक ते पाच गुंठ्यांच्या जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी या कायद्यातील नियमांमुळे व्यवहार करणे कठीण झाले परिणामी या तुकडेबंदी कायद्यात आज अखेर अनेक सुधारणा केल्या गेल्या आता या गुंठेवारी कायद्याचे पूर्ण नाव काय आहे तर गुंठेवारी विकास नियमन श्रेणी सुधार आणि नियंत्रण अधिनियम दोन म्हणजेच महाराष्ट्र गुंठेवारी विकास नियमन श्रेणी सुधार आणि नियंत्रण अधिनियम दोन हजार एक या नावाने हा कायदा ओळखला जातो हा गुंठेवारी कायदा महाराष्ट्र राज्यात एक जानेवारी दोन हजार एक साली लागू करण्यात आला आहे आता या कायद्यानुसार गुंठेवारी म्हणजे काय तर गुंठेवारी म्हणजे एखाद्या जमिनीची पोटविभागणी करणे म्हणजेच अनधिकृत पोटविभागणी करून जे भूखंड तयार होतात किंवा त्या भूखंडांवर जे बांधकाम होते त्याला गुंठेवारी असे म्हटले जाते आता या कायद्याचा नक्की उद्देश कोणता आहे ते बघूया सर्वसाधारणपणे कोणत्याही जमिनीची आपल्याला पोट विभागणी किंवा तुकडे करायचे असतील तर त्यासाठी त्याची रितसर मोजणी करून सक्षम अधिकाऱ्याकडून त्या जमिनीचे वेगवेगळे तुकडे करणे आवश्यक आणि अपेक्षित असते परंतु बहुतांश ठिकाणी या जमिनीचे पोट हिस्से किंवा पोट विभागणी करताना अशा कोणत्याही प्रकारचे पालन करण्यात आले नव्हते त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर असे अनधिकृत झालेले भूखंड व त्यावरील बांधकामे अस्तित्वात होती परिणामी हे झालेले अयोग्य प्रकार लक्षात घेऊन ते नियमित करण्याच्या उद्देशाने हा गुंठेवारी कायदा लागू करण्यात आला गुंठेवारी कायदा कोठे लागू होतो जे नागरी विभाग आहेत म्हणजेच जिथे टाउन प्लॅनिंग अथॉरिटी आहे अशा विभागांमध्ये गुंठेवारी कायदा लागू होतो गुंठेवारी कायदा कोठे लागू होत नाही तर मुंबई महानगर प्रदेश क्षेत्र सागरी विनिमयन क्षेत्र पर्यावरण दृष्ट्या एखादे संवेदनशील क्षेत्र राज्य शासनाने अधिसूचित केलेले क्षेत्र गिरिस्थान जी पोर्ट विभागणी एक जानेवारी दोन हजार एक नंतर करण्यात आली आहे एखादी जागा जर संपादनाखाली असेल तर त्या जागेच्या अनधिकृत पोट विभागणीसाठी सुद्धा गुंठेवारी कायदा लागू होत नाही आता व्हिडिओच्या पुढे आपण आतापर्यंत तुकडेबंदी कायद्यात कोणत्या सुधारणा झाल्या आहेत ते बघूया नंबर एक म्हणजे दोन हजार सतरा आणि दोन हजार मधील सुधारणा कोरडवाहू क्षेत्रासाठी किमान वीस गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी दहा गुंठ्यांचे नियम निश्चित करण्यात आले परंतु लहान जमिनींच्या व्यवहारांसाठीचे अडथळे हे कायम होते यानंतर नंबर म्हणजे परिपत्रक नोंदणी विभागाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार लहान जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारांना परवानगी नव्हती या परिपत्रकाला विरोध करण्यात आला आणि दोन हजार मध्ये न्यायालयाने हे परिपत्रक रद्द करण्याचा निर्णय घेतला यानंतर नंबर तीन ला दोन हजार तेवीस ची समिती स्थापना पंधरा मार्च दोन हजार तेवीस रोजी राज्य शासनाने एक समिती स्थापन केली या समितीने अभ्यास करून लहान जमिनीच्या व्यवहारांना नियमांमध्ये बसवण्याचा प्रस्ताव मांडला आणि यानंतर दोन हजार चोवीस मधील सुधारणा बघूया चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक महत्वाची अधिसूचना काढण्यात आली यानुसार पंचवीस टक्के नजराणा भरून लहान जमिनींचे व्यवहार नियमाबद्ध करण्यात येणार होते परंतु हा नजराणा खूप जास्त असल्यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा झाला नाही यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंचवीस टक्के नजराणा कमी करून ही रक्कम पाच टक्के करण्यात आली ज्यामुळे या सुधारणेचा लाभ सर्वांना घेणे शक्य झाले आता याच सुधारणेविषयीची सविस्तर माहिती आपण घेऊया या सुधारणा प्रामुख्याने चार गोष्टींसाठी लागू करण्यात आल्या एक म्हणजे विहिरीसाठी दोन शेतरस्त्यासाठी तीन सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी आणि चार केंद्र राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी आता या चार कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीचा व्यवहार करता येणार आहे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना प्रमाणे अर्ज करावा लागणार आहे आता वरील चार सुधारणांसाठी आवश्यक अटी आणि नियमांची माहिती आधी आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात आता सर्वप्रथम जी सुधारणा करण्यात आली ती आहे म्हणजे विहिरींसाठी विहिरीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बाराप्रमाणे अर्ज करावा लागणार आहे अर्जासोबत पाण्याच्या उपलब्धतेबाबतचे भूजल सर्वेक्षण आणि विकास अभिकरणाने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र देखील द्यावे लागेल त्याचबरोबर विहीर खोदण्याची परवानगी व त्यासाठी आवश्यक असलेला भूसहनिर्देशक म्हणजे चतुसीमा जोडावा लागेल विहिरीसाठी जमीन हस्तांतरित करायची असेल तर संबंधित खरेदीदाराने किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेले असावे जिल्हाधिकारी विहिरीकरता कमाल पाच आर पर्यंत म्हणजे पाच गुंठ्यांपर्यंत जमिनीच्या हस्तांतरणाला मंजुरी देऊ शकतात अशा जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरिता मर्यादित असा शेरा सात बारा उतार्यावर इतर हक्कात नोंदवला जाईल खरेदी विक्री वेळी जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश तुम्हाला जोडावा लागेल म्हणजे शेत रस्त्यासाठी शेत रस्त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना भाराप्रमाणेच अर्ज करायचा आहे अर्जासोबत शेत रस्त्याचा कच्चा नकाशा ज्या जमिनीवर सस्ता प्रस्तावित आहे त्या जमिनीच्या चतुसीमा व ज्या रस्त्याला तो जोडण्यात येईल त्या जवळील रस्त्याचा तपशील द्यावा लागेल अर्ज जा प्राप्त झाल्यानंतर ज्या जमिनीवर शेतरस्ता होणार आहे त्या जमिनीच्या व त्या लगतच्या रस्त्याशी असलेल्या जोडणीच्या चतुस्सीमाचा अंतर्भाव असलेला तहसीलदारांचा अहवाल जिल्हाधिकारी मागवतील आणि त्या अहवालानुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून मंजुरी दिली जाईल या जमिनींच्या विक्री खतानंतर जमीन जमीनधारकांच्या वापराकरिता शेतरस्ता खुला राहील अशी नोंद सात बारा उतार्यावरील इतर हक्कात करण्यात येईल पुढची सुधारणा सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनींच्या हस्तांतरणासाठी या प्रकारच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करायचा आहे अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कमी जास्त प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे यानंतर जिल्हाधिकारी अर्जासोबत जोडलेल्या दस्तऐवजांची पडताळणी केल्यानंतर अशा हस्तांतरणास मंजुरी देतील शेवट म्हणजे केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी देखील जिल्हाधिकाऱ्यांकडेच फॉर्म नमुना बाराचा अर्ज करायचा आहे जिल्हाधिकारी लाभार्थी म्हणून अर्जदाराची ओळख पठवण्यात आली आहे याची खात्री करतील त्यानंतर ते ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमाल एक हजार